मंडळी, श्रावण महिना लागला, तुम्हाला माहीतच आहे. तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, सर्वांची पूजा झाली असेलच. तर श्रावण महिन्याच्या सगळ्यांना शांताबाईच्या पूर्ण टीमकडून शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. चला मग लवकरच आपण व्हिडिओ सुरू करू. शांते, कोणाचा फोन आहे बरं लवकर? मनीष आली काय घरी? लाव लाव लवकर लाव. हा शांता मावशी, थांब आता लावतो. आई द्या यार ती मत जवळ द्या. तुला सांगतो शेवंता मावशी, आपण देवाजवळ प्रार्थना केली सर्व मिळून मनीषासाठी, तर देव नक्की यश देते आपल्याला. चिंत्याचे बाबा, धरा बरं आरती.
डॉक्टर साहेब, कधीपर्यंत होशील मनीषाले? मावशीबाई, मी पोराला सांगितलं सगळं, लवकरच होशील. गोळ्या औषध पण लिहून दिल्या.
चला येतो मी.
संदीप,
काय झालं रे संदीप? तू डॉक्टर सोबत गेला नाही? डॉक्टरला माझ्यासमोर विचारपूस केली नाही? काय झालं संदीप, कोण तू बोलून नाही राहिला? शांता काकूला फोन केला होता ना, लागला नाही काय?
हा बाई लागला, पण त्या काकून फोनच नाही केला.
येतो मी गोळ्या औषध घेऊन. पाहिलं संदीपचे बाबा, किती असर पडला संदीपवर.
गंगू, तू काही काळजी करू नको, सगळं बरोबर होते.
हा ना संदीपचे बाबा, पहा बरं, एक झालं की एकच चालू राहून राहिलं. कोणाची नजर लागली तर.
चला, मी स्वयंपाक पाणी करतो, तोपर्यंत मनीषाले होशील.
आपस मग खायला देता येते काही.
काय करा देवा.
आजचा मस्त श्रावण सोमवार, मनीषाने मस्त पूजा पाठ किती चांगलं केलं असतं. बिचारी मनीषा. आता लावतो फोन, मनीषाला आणलं नाही आणलं. हॅलो, हा गंगूबाई, शांती बोलून राहिली. गंगूबाई का आणलं काय मनीषाला घरी? shantabai, माझ्या पोरांना तर 2-3 वेळा फोन केले, त्याचा फोनही नाही उचलला. अरे गंगूबाई, माझ्या घरी पूजा होती ना, आला फोन एकच, लावतो लावतो केलं, आवाज नाहीये म्हणून म्हटलं आता शांततेनं लावा. आली काय मनीषा?
हा shantabai, मनीषा आली पण बेहोशच आहे.
होशच नाही आला तिला अजून. डॉक्टरला आणलं होतं, डॉक्टरने सांगितलं अर्धा एक तासात होशील म्हणून. ठीक आहे ठीक आहे गंगूबाई, काही काळजी करू नको, सगळं बरोबर होते. येतो मी तिकडे. ये ना ये ना shantabai, ये ना. आई लावला का फोन की मी लावू? मनीषाची तब्येत कशी आहे? सविता, डॉक्टरला बोलावलं होतं, तब्येत म्हणते अर्ध्या तासानं होशील, बाकी सर्व ठीक आहे. आई तुला होशच नाही आला ना? बाकी सर्व काय ठीक आहे मग. सविता, स्वयंपाक पाणी कर, तू चलशील तर चल, मी म्हटलं चक्कर मारून येतो या, तोपर्यंत तो स्वयंपाक कर. येतोच ना मी, तुला फोन करतो तब्येत जास्त खराब असली तर.
ठीक आहे, नक्की सांगा मला.
सविता, ती बहीण होय ना, तुला सांगणार नाही का मी? चल सविता, येतो मी.
ठीक आहे, या मग लवकर.
गंगूबाई, गंगूबाई, लवकर ये, लवकर ये.
काय झालं, काय झालं संगीतचे बाबा, काय झालं?
ए, पलटवला आता कॉड तिनं. म्हटलं होशच आला काय, पण आता एवढ्यात होश येते मनीषाले.
मनीषा, मनीषा बेटा, बा मी ते साखर पाणी करून आणतो.
देवा लवकर चांगलं कर रे बापा मनीषाले.
शांताबाई, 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 आता झाबरूचा आवाज आहे.
का रे झाबरू, कुठे चालला रे तू तयारी करून? माधुरी न्यायला चालला काय?
हा शांताबाई,
माधुरी न्यायला चाललो मी. वाट पाहिली आतापर्यंत 8 दिवस झाले, पण माधुरीचा एक फोन नाही ना, माधुरी आली नाही घरी. शेवटी आता मीच जातो. माधुरी नाही आली ना, माझ्या पोरीला घेऊन येतो.
नाही रे बापा झाबरू, मायापासून लेकराला नको तोडू. समज घालून दोघी मायलेकीला घेऊन ये झाबरू.
जाय माफी माग तिले, म्हणा आता मी असं कधीच करणार नाही. जाय झाबरू.
ठीक आहे शांताबाई, चल येतो मी.
सगळे कामात कामात पाहि ना, आता श्रावण सोमवार, आता उपास, उद्याची नागपंचमी, किती घाई आहे मांग. ते बिचारी एकटी काय काय करून सविता.
पण ही अर्जंटच काम आहे ना, हे जास लागते ना. नाही तर काय म्हणेन मनीषा.
गंगूबाई. अरे श्याम, श्याम, गुड्डी,
आई काय झालं?
पाहिजे मला काय झालं? चुलीवर स्वयंपाक केला ना, पाय मी कसं अंग खाजून राहिलं.
आई काय झालं आई तुले?
पाय नाही बापा, तू मला चुलीवर स्वयंपाक करायला लावतो. पाय ना मी हालत कशी होऊन राहिली. धुपटा ना थोडं अंग खाजून राहिलं मग श्याम. पाय पाय जाय बापा, सिलेंडर घेऊन ये जाय बरं तू लवकर, अर्जंट मध्ये माग 100 रुपये शिल्लक दे.
ठीक आहे, आलोच मी.
घेता रे बापा. श्याम, तसं कधी तुला म्हणत होती की बापा मी जीवार येते रे चुलीवर स्वयंपाक करणं, माझ्या सगळं धुपट जाते. आणत होता का श्याम तू? मला माहित आहे कोणासमोर कशी ऍक्टिंग करायला लागते. सविता म्हणतात मला, सविता.
चुलीवर सगळे हात काळे होतात, एवढे गोरी गोमटी सविता काळी काळी होऊन जाईन. नाही नाही, चुलीवर नाही स्वयंपाक करत नाही. थांब श्याम, गॅस आणते भरून.
चल गुड्डीला सांगतो. मला बिचारा असं असंच झालं होतं. गुड्डी
काय झालं माझ्या सासूले? काय आवाज येऊन राहिला? श्याम काय झालं श्याम?
नाही ना गुड्डी, आईले धुपाची ॲलर्जी झाली की काय, आई चांगलाच खाजून राहिलं. तिकून तिकून गोळे पाहतो मी डॉक्टरला सांगून येतो मी सिलेंडर घेऊन.
श्याम, आता तर मग ड्युटीवर जायला लागते. उद्या आणत होता ना सिलेंडर, आजच्या दिवस कसं भागो करायला लागत होता आईनं.
नाही नाही गुड्डी, जमत नाही. आईला किती त्रास होणार माहित नाही तुले. चल येतो मी.
पाहू दे बरं किती त्रास होणार आईले तर.
या दोघं नवरा बायकोले काय आहे?
मग हालत सगळे खराब करून टाकते ना, झालं चुलीवर स्वयंपाक करू करू. बरं झालं नाटक केलं मी. पाय गेला का नाही श्याम सिलेंडर आणण्यासाठी.
आई काय झालंय तुम्हाला? तुमचं अंग खाजून राहिलं म्हणत श्याम.
हाव ना बाई गुड्डी, काय सांगू तुले, एवढं अंग खाजू, एवढं अंग खाजू आहे.
आंघोळ केली मी 2 वेळा, तेव्हा मला बरं वाटून राहिलं.
आई सोमवार असेल ना आज, उपास असेल ना तुम्हाला?
केली काय पूजा पाठ? आई खरं बोला लागते बरं उपासाच्या दिवशी, खोटं बोलू नाही येत, लय मोठं पाप होते.
गुड्डी
तुला काय वाटते मी खोटी बोलून राहिली काय?
नाही तशी नाही म्हणत आहे मी,
पण सांगून राहिली. आई पूजा गिजा केली काय?
आता करून राहिली ना.
एवढ्या मोठ्या घराचं एकटी करणारी तू तर आयतच पाहिजे तुला सगळं सगळं. एकटा होते काय मला चार चार हातात काय देवानं दिले, 2 हातानं जेवढं काम होते तेवढं करून राहिली मी. जाय तू आराम कर. अजून त्या नवरा घरी येईन तर मायावर चिल्लावेन, माया बायकोला हे केलं, माया बायकोला ते काम सांगितलं. वा रे वा मै सासू, देव धरम हे ते काहीच नाही, नखरा करते फक्त, नवरा करते काय डबल तर
पत्यावरच राहते.
काय करतो काही नाही, करून तर करून राहिली म्हणा, नाही तर तू तर पाणी द्यायच्या लायकही पोरगी नाही आहेस.
जाऊ दे देवा, काय करू आता, इलाज नाही माझ्यापाशी.
कर म्हणा, किती नाटकं करतो तर कर, तुझे नाटकं त्याच पुढे येतात.
मनीषा झोपत काय मनीषा?
गंगूबाई लवकर ये, लवकर ये, मनीषाला होश आला.
मनीषा तू उठून उभी राहिली, बस ना, बस दिवाणवर बस. शांता काकू, शांता काकू. अरे मनीषा होशाला तुले आणि तू रडून कोण राहिली? मनीषा शांत होय तू, शांत होय. मनीषा याच्या मागं पप्पूचा हात होता ना?
हा हा शांता काकू, शांता काकू, हा.
शांताबाई, त्याला शांताबाई पोलिसाच्या हाती दिल्याशिवाय जमत नाही शांताबाई. तो तर माझ्या सुनीले असा त्रास देत नाही शांताबाई. तुला सांगतो, संध्याकाळी आपण सरळ त्याच्या घरी जाऊ, त्याच्या मायने त्याला समजून सांगू. आम्ही म्हणा करू तर मग म्हणू नको मला सांगितलं नाही म्हणून. लय झाला शांताबाई त्याचा आता.
मी तर म्हटलं गंगूबाई
पोलीस स्टेशनला कंप्लेंट दे म्हणून, तुम्ही ऐकलं नाही म्हटलं ना?
पोरगा नाही म्हणे ना शांताबाई.
पण नाही, आता मनीषा सबूत आहे बोलणारी. पहिले मनीषा नव्हती नाही शांताबाई, आता तर पोलीस कंप्लेंट करतोच मी त्याची. काही भाऊ.
शांताबाई
सांग ना, तू बोलून नाही राहिली.
काय बोलू मी?
सांग गंगूबाई काय बोलू मी? इकून सुनीची बहीण, तिकून झाली मै ननद, माझ्या लग्न होते मग. गंगूबाई तुम्हाला जे पटेन ते करा तुम्ही. माझ्या नवरा भांडते माझ्या संग अलग अजून, मग काहीच कारण नसते, विनाकारणाच भांडत राहते माझ्यासोबत गंगूबाई. मले तू सांगतो काहीच सांगू नको.
मनीषा तू अजिबात टेन्शन घेऊ नको आता. संदीपले गोळ्या घेऊन येऊ दे आणि आपण सर्वजण पोलीस स्टेशनला जाऊ. हा आई, हा मला तर लय त्रास दिला आहे, लय त्रास दिला आई मला त्यानं.
मनीषा, तेच काम करतो आता, त्याच्याशिवाय तो सरळ होत नाही.
शांताबाई म्हटलं मग सांगू नको म्हणून. पाय तुम्ही आता ना त्याला सरळ करीन तर या ना गंगूबाई नको म्हणून म्हणा.
चल मी जातो. मनीषा, ते बेन आठवण राहिली असेल. तब्येत कशी आहे काय आहे मला सांगा म्हणे, मी सांगतो सविताले. गंगूबाई तुम्ही जा, मी आलीच तुमच्या मागून.
ठीक आहे शांताबाई.